बघा, वीस टक्के ऍसिड असलेल्या साठ लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, या साठ लिटर द्रावणामध्ये वीस टक्के ऍसिड आहे. लक्ष द्या, सध्या साठ लिटर द्रावणात वीस टक्के ऍसिड आहे म्हणजे किती ऍसिड आहे? साठ गुणीला वीस टक्क्याची मांडणी वीस छेद शंभर अशा पद्धतीनं हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, सहा गुणीला दोन म्हणजे सध्या असलेलं मिश्रणातील ऍसिड बारा लिटर. गणिताची मांडणी करायची कशी? हे बारा लिटर ऍसिड आहे. सध्या असलेल्या साठ लिटर मिश्रणात किती पाणी ओतावं? उदाहरणार्थ यक्स लिटर एवढं पाणी ओतावं म्हणजे गणित म्हणते त्या ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल. आता हे बारा छेद शंभर का अशा पद्धतीनं मांडले तर बारा टक्के याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी बारा छेद शंभर अशा पद्धतीनं करतात. गणित आमच्या लक्षात आलं सर, पुढं करायचं काय? आता लेकरांनो, याला तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता, जसं की चार त्रि बारा आणि चार गुणीला पंचवीस शंभर म्हणजे बारा छेदस्थानी साठ अधिक यक्स समोर तीन छेद पंचवीस, पंचवीस बारा यांचा गुणाकार आणि तीन साठ अधिक यक्स यांचा गुणाकार, अर्थात तिरपा गुणाकार करा. बाराकडे येताना पंचवीस गुणीला स्वरूपात, तीनकडे या या तीनकडे जाताना साठ अधिक यक्स गुणीला स्वरूपात. हा गुणाकार बारा पंच साठ, सहा, बारा दोन्ही चोवीस आणि सहा तीनशे बरं का. आता तीन सख अठरा म्हणजे हा गुणाकार एकशे ऐंशी अधिक तीन गुणिला एक्स तीन एक्स. या तीनशेकडे येताना लेकरांनो हे एकशे ऐंशी वजा स्वरूपात, समोर तीन एक्स ही वजाबाकी वीस, शंभर म्हणजे एकशे वीस, समोर तीन एक्स. आता एकशे वीस कड जाताना तीन भागीला स्वरूपात का मांडायची सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, हा सर्व गोपालकाला पाठच करून टाका. ओके, इथपर्यंत आलो सर आम्ही. आता एकशे वीस छेदस्थानी तीन समोर एक्स हा भाग जातो चाळीस न म्हणजे चाळीस लिटर किती पाणी टाकावे यासाठी उपयोगात आणलेलं चलपद उत्तर चाळीस लिटर म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत क्लुप्तीचा अवलंब करा. ओके, गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.